सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज गुरुवार दिवशी गणेश जयंती आलेली आहे. वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी बऱ्याचशा नावाने आपण या दिवसाला साजरं करत असतो. या दिवशी तिळीला सुद्धा खूप महत्त्व आहे. सर्वांनी गणपती बाप्पाला तिळीचे लाडू अर्पण करा, नैवेद्यात दाखवा, मोदक नैवेद्यात ठेवायचे आहे. आज गणपती बाप्पांना नैवेद्यावर थोड्या का होईना दुर्वा महिलांना आवर्जून ठेवायचे आहे. जसं आपण भगवान श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो आणि जेव्हा तुळशीचं पान त्यावर ठेवतो तेव्हा नैवेद्य आपला स्वीकारला जातो, तसंच गणपती बाप्पांचा जेव्हा मोठा संकष्ट चतुर्थी असू दे, अंगारक योग असू दे किंवा गणेश जयंती किंवा आपण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत भाद्रपदात गणपती बाप्पांना घरी स्थापना करतो तेव्हा सुद्धा प्रत्येक शुभ तिथीला गणपती बाप्पांच्या प्रत्येक शुभ तिथीला जेव्हा नैवेद्य दाखवाल ना त्यावर पाच दुर्वा, अकरा, एकवीस दुर्वा नक्की धुवून घ्यायच्या आणि नैवेद्यावर ठेवायच्या. क्षणात तुमचा नैवेद्य गणपती बाप्पा स्वीकारतील आणि भरभरून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. म्हणून आज सर्वांनी तिळीच्या लाडूचा नैवेद्य दाखवा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, मोदकांचा नैवेद्य दाखवा. महिलांनो उकडीचे बनवा किंवा तुम्ही तळून जरी तळणीचे मोदक केले चालेल, पण आज जरूर मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आज आपण सर्वांनी सकाळी लवकर उठून आंघोळीनंतर गणपती बाप्पांची सेवा पूजा केलेलीच आहे. बाप्पांना अभिषेक केलेला आहे. बाप्पांजवळ एक अखंड दिवा लावून ठेवा, दिवा विझणार नाही. महिलांनो काळजी घ्यायची आहे. तर संध्याकाळी सुद्धा काही उपाय सेवा करायची आहे. ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे, तो मुलगा असू दे किंवा मुलगी, कितीही ग्रह दोष असेल, कुंडलीत काही ना काही दोष निर्माण होत असेल, स्थळ येत आहे, तुम्हाला ते स्थळ पसंत पण आहे, पण काही ना काही कुंडली जमत नाही किंवा काहीतरी दोष निघतो, नाडी दोष असेल किंवा कुंडली दोष असेल, तर अशा वेळी एक उपाय सांगत आहे. मंडळांमध्ये रथसप्तमीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. तुम्ही हा उपाय मंडळांमध्ये सुद्धा करू शकता किंवा घरी करू शकता किंवा मंदिर मंदिरात सुद्धा हा उपाय करू शकता. ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे, मुलगा किंवा मुलगी, त्यांनी स्वतः हा उपाय करायचा आहे. आता समजा मुलगा किंवा मुलगी नोकरीनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी राहतात, त्यांना तिथं जमत नाही हा उपाय करायला, मग मुलांच्या आई वडिलांनी जरी हा उपाय केला ना तरीही चालेल. तर आजपासून रथसप्तमीपर्यंत बावीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसांमध्ये हा उपाय करायचा आहे. आज केला तर अतिशय उत्तम, आज नाही जमला तर तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत रथसप्तमीच्या संध्याकाळपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तुमच्या घराजवळ जेवढ्या दिवस गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे तुम्ही तिथं जाऊनसुद्धा हा उपाय करू शकता. तर एक उपाय म्हणजे इतका सुंदर उपाय आहे, लवकरात लवकर तुमच्या तुम्हाला योग्य असं स्थळ चालून येईल, तुम्हाला हवं तसं स्थळ मिळेल, अशी गणपती बाप्पांची कृपा होणारी ही सेवा आहे. यासाठी तुम्हाला अखंड अक्षता घ्यायच्या आहे, तांदूळ घ्यायचे आहे, चांगले मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे अर्धे अर्धे करून घ्यायचे, एकाला ओली हळद लावायची आहे आणि दुसऱ्या तांदळाला तुम्हाला ओलं कुंकू लावायचं आहे. कळालं असेल माझ्या सर्व मुलांना मुलींना काय करायचं. मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्याचे दोन भाग करायचे आहे, थोडीशी हळद ओली करा, जी देवांना हळद कुंकू लावतो त्यातीलच थोडीशी हळद ओली करा, पाणी टाकून थोडंसं कुंकू ओलं करायचं आहे आणि त्या अक्षतांना ते चोळून घ्यायचं आहे, अलगद चोळायचं आहे, अक्षता तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्या अक्षता एखाद्या ताटातच ताटलीतच वाळवून घ्यायच्या आहे आणि गणपती बाप्पांच्या दर्शनाला जायचं आहे. मग मंदिर असू दे किंवा तुमच्या घराजवळ मंडळ असेल, गणेश जयंती ते रथसप्तमी गणपती बाप्पा हजार पटीने जागृत स्वरूपात वास करतात. जिथं बघाल ना कणाकणात गणपती बाप्पा तुम्हाला दर्शन देऊन जातील. सुंदर सेवा आहे, सर्वांनी करा. लग्न कार्यातील अडथळे जरूर दूर होतील. जी इच्छा मागाल ना गणपती बाप्पा आहे आपल्या लेकरांना कधीच हा खाली हात घरी पाठवत नाही. तर त्या अक्षता घेऊन मंदिरात किंवा मंडळात जायचं आहे. बरोबर जाताना एकवीस दुर्वा, जास्वंद, एखादं नारळ बरोबर घेऊन जा किंवा तुम्ही पेढे, मोदक, लाडू किंवा तिळाचे लाडू जरी नेले तरीही चालेल. बाप्पांना आवडीच्या वस्तू बरोबर घेऊन जायच्या आहे. तिथं गेल्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या, लाडवांचा मोदकांचा नैवेद्य दाखवा, एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करा, एक लाल जास्वंद अर्पण करायचा आहे, नारळ नारळ दोन्ही हातात पकडा, गणपती बाप्पाला तुमची इच्छा बोलून ते नारळ चरणाशी अर्पण करायचं आहे. आणि ज्या अक्षता नेलेल्या आहे तुम्ही उजव्या हाताच्या मुठीत त्या अक्षता घ्यायच्या आहे. बरोबर जाताना एक कागद, ज्या कागदात तुम्ही बांधून नेलेले आहे तो कागद नीट बरोबरच राहू द्यायचा आहे. उजव्या हाताच्या मुठीने गणपती बाप्पांच्या डोक्यापासून पायापर्यंत त्या अक्षता थोड्या थोड्या टाकायच्या आहे, अर्पण करायच्या आहे. अर्पण करताना मुलाने मुलीने तुमच्या मनातील लग्नासाठी तुमची इच्छा आहे ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे, साकडं घालायचं आहे गणपती बाप्पांना. प्रार्थना करा, जी प्रार्थना कराल ना त्याचा हजार पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही खाली हात घरी येणार नाही. गणपती बाप्पा मी खाली हात आज घरी जाणार नाही, माझी इच्छा पूर्ण करा, असं बोलून तुम्हाला त्या अक्षता गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. थोड्याशा अक्षता गणपती बाप्पांना अर्पण करताना हातात थोड्या राहू द्यायच्या आहे, उरवून घरी आणायच्या आहे, त्याच कागदात बांधून घरी आणायच्या आहे तुम्हाला.
उरवून आणलेल्या अक्षता एखाद्या पुडीत बांधून आपल्या देवघरात घरी आणून देवघरात गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहे. पुन्हा गणपती बाप्पांना प्रार्थना करा, हे गणराया, मी तुमची ही ही सेवा केलेली आहे, माझ्या डोक्यावर लवकरात लवकर अक्षता पडू दे, शुभ कार्य घडून येऊ दे, माझ्या मनायोग्य स्थळ चालून येऊ दे. क्षणात बघा कसे छान छान चमत्कार व्हायला लागतील. कुंडलीत दोष असतील, दोषसुद्धा नष्ट होईल. तुम्हाला जसं हवं तसं स्थळ जरूर चालून येईल. क्षणात तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. गणपती बाप्पा आहे, आपल्या लेकरांच्या इच्छा जरूर पूर्ण करतात. आणि जो व्यक्ती गणेश जयंती ते रथसप्तमी गणपती बाप्पांची सेवा करतो ना, त्याच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा जरूर पूर्ण करतात. मुलगा असेल, मुलगी असेल, ही सेवा अक्षतांची नक्की करा. त्या अक्षता नीट सांभाळून ठेवायच्या आहे. जेव्हा तुमच्या लग्नाच्या अक्षता तयार होतील, ह्या अक्षता त्या अक्षतांमध्ये एकत्र करायच्या आणि ह्याच अक्षता ज्या गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या आहे त्याच तुमच्या डोक्यावर पडणार आहे. शुभ शुभच गोष्टी घडायला लागतील. सुंदर उपाय आहे, करून बघा. लवकरात लवकर सव्वा महिन्यात तुमचं लग्न कार्य नाही जुळालं तर मला बोला. छान सेवा आहे. रथसप्तमीपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. आज रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल किंवा आज नाही जमला तर पंचवीस तारखेला रथसप्तमीपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. मुलगा मुलगी स्वतः हा उपाय करा. आता नाही खूप कारणास्तव तुम्ही बाहेर गावी आहात, शिक्षण, नोकरी, कामानिमित्त तुम्हाला नाही घरी येता येत आणि तिथं जिथं राहताय तिथं हा उपाय तुम्हाला नाही करता येत. मग आई वडिलांनी जरी हा उपाय केला, मुलाविषयी मुलीविषयी बाप्पांना त्या अक्षता अर्पण करायच्या आहे, मनातील इच्छा बोलायची आहे. कुठलीच आई खाली हात घरी येणार नाही. गौरीपुत्र श्री गणेश आहे, कुठल्याच आईला रडू देत नाही आणि चिंतेत राहू देत नाही. चिंतामणी आहे, सर्व चिंता नक्कीच दूर करतील आणि तुमच्या घरात नक्कीच शुभ कार्य घडून येईल. सुंदर सेवा आहे. रथसप्तमीपर्यंत कधीही ही सेवा करू शकता तुम्ही. त्या अक्षता नीट एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्यायच्या आहे, घरात देवघरातच. आणि जेव्हा तुमच्या मुलाचं किंवा मुलीची लग्न ज्या दिवशी असेल त्या दिवशी याच अक्षता त्यांच्या डोक्यावर, म्हणजे ज्या अक्षता तुम्ही तयार कराल त्यात ह्या मिसळायच्या आहे, एकत्र करायच्या आणि याच अक्षता तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर पडणार आहे. शुभ कार्य घडणार आहे आणि सुखाने ते संसार करतील. अशी ही गणरायाची खूप सुंदर सेवा आहे. तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल तर मुलाने किंवा मुलीने गोमातेला थोडीशी चणाडाळ भिजवून घ्यायची अर्धा तास एक तास, आणि ती चणाडाळ आणि त्यावर गुळाचा खडा ठेवावा. चणाडाळ आणि गूळ नैवेद्य म्हणून गाईला खाऊ घाला. यामुळे सुद्धा लवकरात लवकर लग्न कार्य जुळून येतो येतं. लग्न कार्यातील अडथळे दूर होतात. मुलं नसतील घरी, आईवडिलांनी जरी सेवा केली, चणाडाळ नाही खाऊ घालता येत, तुम्ही ताजी चपाती घ्या, त्यावर गुळाचा खडा ठेवा, तूप लावा आणि गोमातेला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे. रथसप्तमीपर्यंत आजच करता आली ही सेवा तर जरूर करा. आज नाही जमली तर रथसप्तमीपर्यंत घराजवळील गणपती मंदिरात किंवा मंडळ असेल, घराजवळ गणपतीची स्थापना झालेली असेल किंवा आपल्या घरात सुद्धा ही सेवा करू शकता. तुम्हाला शमीपत्र, जेवढी शमीची पानं तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करता येतील ना तर जरूर अर्पण करायची आहे. एक पान अर्पण करा, अकरा पानं, एकवीस पानं, जेवढी शमीची पानं अर्पण करता येतील ना तर नक्की करा. आई वडिलांनी हा उपाय जरूर करा. बघा, मुलांना शिक्षण, नोकरी जे अडथळे येत आहे, त्यांचे कामं बिघडत असतील तर जरूर सर्व कामात त्यांना यश मिळायला लागतील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतील. म्हणून शमीपत्र, काही चुका झालेल्या असतात आपल्याकडून किंवा आपल्या घरात कुणाकडून, तर गणपती बाप्पा त्याला क्षमा करतात. म्हणून शमीपत्र जरूर रथसप्तमीपर्यंत जरी गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण केलं ना चालेल. आज अर्पण कराल तर अतिशय उत्तम, नाही जमलं आज तर रथसप्तमीपर्यंत कधी पण मंदिरात जा, मंडळात जा किंवा घरी जरी सेवा केली तरीही चालेल. शमीपत्र अर्पण करा, त्यावर गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून हळदी कुंकू अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. जेवढी सेवा होईल ना गणरायाची तेवढी करा, हजार पटीने आपल्याला फळ मिळणार आहे. कुठलीच आई आज गणपती मंदिरातून खाली हात घरी येणार नाही एवढं तर मी नक्कीच सांगते. बाप्पा आहे आपल्या लेकरांच्या मनात काय चाललेलं आहे आपल्यापेक्षा जास्त आपल्या बाप्पाला माहीत आहे आणि सर्व काही आपले बाप्पा आपल्याला नक्कीच सुख समृद्धी मिळवून देतात. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.